आमदार गोपीचंद पडळकर यांचा सांगलीतील विट्यामध्ये जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी विधान परिषदेमधील आमदार सदाभाऊ खोत यांनी पडळकरांचे कौतुक केले. ते म्हणाले, गोपीचंद पडळकर हा दोस्तीला चांगला माणूस आहे, पण त्याला माणसं ओळखता येत नाही, पटकन विश्वास ठेवतो. पुढे बोलताना सदाभाऊ खोत म्हणाले, गोपीचंद पडळकर हा निश्चितपणे मंत्री होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना नक्की मंत्री करतील. पृथ्वीराज देशमुख आमदार खासदार होतील. मात्र आम्हाला राज्यपाल तरी करा, अन्यथा आमची अवस्था बँडवाल्यासारखी होईल. लग्नात बँडवाला गाणी वाजवत असतो. लोक लोक म्हणतात वन्स मोअर, मग ते पण जोरात वाजवतं. वन्स मोअर म्हणणारे पहिल्या पंगतीला आणि वाजवणार बिड्या फुकत कोपऱ्यात, त्याला कोण जय म्हणत नाही. मी म्हणतोय पडळकर मंत्री होणार, बाबा आमदार होणार, पण मागून हे म्हणत नाही की तुम्ही बी राज्यपाल होणार, असे सदाभाऊ खोत म्हणाले. खोत यांच्या या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.